एकशे दहा वर्षाची परंपरा आमच्या बेळगाव नगरीला अ, गणेशोत्सवाची लाभलेली आहे. सालाबादाप्रमाणे अ, प्रशासनानं आज या ठिकाणी संपूर्ण सर्व गणेश महामंडळांना, गणेश मंडळांना या ठिकाणी अ, बोलवून अ, संपूर्ण समस्या त्यांनी जाणून घेतल्या. त्याबद्दल मी प्रशासनाचं अ, आणि अ, कमिशनर असतील, पोलीस कमिशनर असतील, कॉर्पोरेशन कमिशनर असतील, डी सी सर असतील, त्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आहे की त्यांनी अ, सर्व जनतेच्या अ, समस्या जाणून घेतल्या, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आहे. आम्ही मागणी अ, केलेली आहे महामंडळाच्या माध्यमातून की आम्हाला अ, जे परमिशनसाठी जो त्रास होतो तो हा त्रास बंद व्हावा, एकच ठिकाणी परमिशन मिळावं. जे हेस्कॉमपासून आम्हाला जे बिल आकारण्यात येतं ते बिल त्यांनी संपूर्ण माफ करावं आणि जे रस्त्यावरती आता जे अ, जे खड्डे पडलेले आहेत अ, हे संपूर्ण खड्डे यांनी मो- मोजून अ, अ, रस्ते देखील व्यवस्थित करावेत आणि ज्या अ, तारा ज्या ठिकाणी खाली असतील त्या तारा उ अ, काढून त्या ठिकाणी कायमस्वरूपी अ, त्या ठिकाणी व्यवस्था करावी. त्यानंतर जी झाडं अ, मध्ये मध्ये झाडांच्या टांक्या आलेल्या आहेत त्या झाडांचे झापे देखील मारून ते रस्ते त्यांनी क्लिअर करावे, अशी ह्या सर्व संपूर्ण मागण्या आम्ही अ, प्रशासनाकडे केलेल्या आहेत.